नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेकडील बैल बाजार येथील भोईरवाडीत रस्ता काँक्रीटीकरण केला जाणार आहे. मंगळवारी शिंदे सेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते विकास कामाचे भूमिपूजन पार पडले. भोईरवाडीचे स्थानिक रहिवासी व युवा सेनेचे उपशहर प्रमुख मेघन सल्पे यांनी या कामासाठी पाठपुरावा केला होता.
त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून काँक्रिटीकरण पूर्ण झाल्यावर भोईरवाडीचा परिसर चकचकीत होणार आहे. याप्रसंगी उपशहर प्रमुख मोहन उगले, नितीन माने, भोईर कोळी ज्ञाती समाजाचे माजी अध्यक्ष गणेश गुडदे, देवेंद्र गुडदे, दिनेश पाटील, धीरज गुडदे, जयराम गुडदे, प्रकाश कुंभारे, सचिन मुरकुटे, दर्शनी सल्पी व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
नाही, आजचं हे भूमिपूजन एक टप्प्याचं आहे आणि निवडणुकीमध्ये मी त्यांना शब्द दिला होता की ह्या वाड्यातील जी कामं असतील, कारण हे जुने रहिवासी आहेत तिथले, फार जुने आहेत आणि मग इथे जर कुठल्या अडचणी असतील तर त्या अडचणी त्यांना निधी देऊन पूर्ण करणं किंवा त्या व्यवस्थित मार्गी लागणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे हा तर निधी दिला आहेच, प्लस अजून त्यांच्या या भोईवाड्यातील काही कामं असतील तर ती कामं पूर्ण केली जातील आणि एक स्वच्छ, सुंदर, चांगलं. बघा, आपण आता काँक्रिटीकरण करणार, सर्व व्यवस्थित करणार, सगळं काही ठीक करणार, ते व्यवस्थित ठेवण्याचं काम पण इथल्या स्थानिक लोकांचं आहे की बाबा रस्ता आपला घराचा समोरचा आपला आपण साफ करावा, तो महापालिकेवाला येईल वगैरे तोपर्यंत बघू नये. आपला परिसर आपण साफ केला तर हे रस्ते फार टिकतात आणि त्या पद्धतीने केलं तर मला वाटत नाही एखादा आमचा पाहुणा कोणी येत असेल इथे तर त्याला पण ते समाधान वाटेल की अरे, पूर्वीचा भोईवाडा आणि आताच्या भोईवाड्यामध्ये फार फरक आहे. तर अशी सुधारणा मला या वाड्यांमध्ये अपेक्षित आहे. तो कोळीवाडा असेल, भोईवाडा असेल, हे जुने रहिवासी आहेत तिथले, त्यामुळे त्या पद्धतीचं आश्वासन मी त्यांना दिलेलं आहे की हे सर्व वाडे ज्या वस्त्या आहेत हे सर्व चकचकीत करणार. कुठेही असं वाटायला नको इथे घाण आहे, चिखल आहे, हे ते तुटलं फुटलं, हे ते, तसं काही ठेवणार नाही. म्हणून आम्ही आता काँक्रिटीकरणावर भर दिला आहे. काँक्रिटीकरण हे 20-25 वर्षापर्यंत आपल्याला बघायची गरज नसते आणि तशा पद्धतीने पुढे येणाऱ्या काळामध्ये निधी दिला जाईल तिथे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.